आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. स्वतःच्या मालकीच्या जमिनी असूनही जेलरकडून शेतकऱ्यांना त्रास होतोय. पैठणच्या खुल्या कारागृहाला पाटबंधारे विभागानं काही वर्षांसाठी करारावर जमिनी कसण्यासाठी दिल्या होत्या. आता आमच्या जमिनी आम्हाला परत द्या, यासाठी 12 फेब्रुवारीपासून तहसीलपुढे शेतकरी आमरण उपोषण सुरू करणार आहेत. शेवगाव तालुक्यातील कऱ्हेटाकळी येथील काही शेतकऱ्यांनी जायकवाडी प्रकल्पासाठी आपल्या स्वतःच्या मालकीच्या जमिनी दिल्या होत्या. त्यातच पैठणलगत असणाऱ्या खुल्या कारागृहाला पाटबंधारे विभागानं काही वर्षांसाठी सदरील जमिनीचा गाळपेरा करारावर कसण्यासाठी दिला होता. कराराची मुदत संपलेली असताना देखील कारागृहाचे शेतकी विभागाचे जेलर नागनाथ भानुसे हे शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप करून आमच्या स्वतःच्या मालकीच्या असणाऱ्या जमिनी आम्हाला परत मिळाव्यात यासाठी कऱ्हेटाकळी येथील रामनाथ जाधव आणि शेतकरी तसेच महिलांनी शेवगावच्या तहसीलदारांना लेखी निवेदन दिलंय.
माझं नाव पांडुरंग जनार्दन उल्लुळे. माझ्या आजोबाची जमीन करे टाकळी ह्या खुल्या कराराच्या करे टाकळी इथं जमीन, माझ्या आजोबाची जमीन 18-20 एकर गट नंबरची जमीन, 18-19 एकरची गट नंबर जमीन. भानुशे साहेब येऊन हे आम्हाला धमकी देतात. माझी बाजरी गुडघीतकली असताना आम्ही मोटर पाईपलाईन करून आणि आम्हाला ही एकही गुंठा जमीन नाही, एक गुंठा जमीन नसताना सुद्धा जर आमच्या जर असा अन्याय जर होत असला या भानुशे साहेबाचा, तर त्याचं करायचं काय? आम्हाला न्याय द्या साहेब तुम्ही. भानुशे साहेब हे हमेशा येऊन आमची आज आमच्या जमिनीत येऊन येणी माझी गुडघीतकली बाजरी असून येणी बाजरी रोटा हाणून येणी स्वतः येऊन रोटा हाणून आणि पुन्हा येऊन भानुशे साहेब आतमध्ये खुर्च्या टाकून वावरात येऊन बसून आतमध्ये खुर्च्या टाकून येऊन बसून आम्हाला धमकी देतात, तुम्ही कागद आणा तवा आमच्या तुम्ही आतमध्ये या, नाही तर येऊ नका म्हणतात. आम्ही कोणता कागद आहे? आमचा 7/12 आहे, 8 आहे, उता आहे, आमच्या आजोबाचं नाव आहे. याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे म्हणायचं? त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका पण आहे.
विश्वनाथ जाधव, राहणार करेटाकळी. इथे माझी धरणग्रस्त आमच्या वडील पापडीची जमीन आहे.
मी 7 महिन्यापासून जमीन कसून खात आहे. मी तिथं ऊस लावलाय, मी कोबू लावलाय, मी कांदा लावलाय, मोटर पाईपलाईन मी स्वतः केली. 7 महिन्यापासून कायद्याने मला काही त्रास दिला नाही किंवा पोलीस प्रशासनाने त्रास दिला नाही. पण ह्या 2 आठवड्यापासून तो नागनाथ भानुसे यांनी फार त्रास देणं चालला. मला मोटर चालू करून नाही दिली, माझा गहू जळायला लागला, माझा ऊस जळून चालला. मी आत्महत्या करतो, मरून जावं वाटतं. माझे मी खर्च केला 13 लाख रुपये माझा खर्च झालाय. मला 6 एकर जमीन असून मी 4 एकर जमीन वैध केली नाही. आणि हे म्हणतात तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही बाहेरच्या बाया आणतात. आमच्या स्वतः नवरा बायको आम्ही या वावरात घेऊन येतो, याजानी पैसा काढून आम्हाला त्यांनी पहिल्या सुरलाच जर जमीन दिली नसती तर आमचा एवढा खर्च झाला नसता. मी ऊसतोड कामगार माणूस आहे, माझ्या स्वतः हातात ट्रॅक्टर सुद्धा मी वावरात आणलं नाही आणि यांनी मला याजानी पैसा काढून घालायला लावला. आणि आज माझ्यावर म्हणते तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणतात. मला न्याय द्यावा साहेबांनी. माझी पाईपलाईन 2 पाईपलाईन मी केल्यात, मी सगळा खर्च करून बसलोय. माझा मुलगा शेती करतोय, मी इथं रातना दिवस मला राहू सुद्धा वाटणार, भेव वाटतं. माझा माल जळून चालला. यांनी मला तात्काळ न्याय द्यावा. मी उपोषणाला बसणार आहे तहसील पुढं.
आम्हाला न्याय न मिळाल्यास 12 फेब्रुवारीला सर्व शेतकरी तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू करतील आणि न्याय मिळेपर्यंत हे उपोषण सुरू राहील, असाही इशारा शेतकऱ्यांनी दिला. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.